कुरुंदवाड शहराला स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा देणार सौ मनीषा उदय डांगे. कुरुंदवाड शहरातील नागरिकांना स्वच्छ, शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून you I D F योजनेतून लवकरच रखडलेली पाणीपुरवठा योजना मार्गी लावली जाईल, असा ठाम विश्वास नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मनीषा उदय डांगे यांनी व्यक्त केला. शहरातील अतिक्रमणधारकांचे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न कायमस्वरूपी सोडवून अतिक्रमण नियमित केले जाईल, हा माझा शब्द आहे, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. डांगे कुटुंबीय तसेच राजर्षी शाहू विकास आघाडीवर जनतेचे भरभरून प्रेम असल्याचे प्रचारादरम्यान दिसून येत आहे. घरोघरी प्रचारासाठी गेलेल्या प्रत्येक नागरिकांच्या चेहऱ्यावर आपल्याबद्दल असलेली सहानुभूती, आपुलकी आणि विश्वास दिसून येतो. हे प्रेम आणि विश्वास आपण कधीही विसरणार नाही, असे भावनिक उद्गार त्यांनी काढले. आगामी निवडणुकीत एकदा मला संधी द्या, माझ्यासह राजर्षी शाहू विकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे आवाहनही त्यांनी यावेळेला नागरिकांना केले.
नमस्कार, मी मनीषा उदय डांगे, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या कुरुंदवाड नगर परिषदेच्या अधिकृत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पदासाठी मी सध्या निवडणूक लढवत आहे. कुरुंदवाडच्या या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवण्याचा माझा स्वच्छ आणि शुद्ध हेतू इतकाच आहे की गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये ज्यांच्याकडे सत्ता होती त्या सत्ताधाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची कामं केलेली नाही आहेत. आज गाव दहा वर्ष पुन्हा पाठीमागं गेलेलं आहे. गावचा विकास ज्या पद्धतीनं व्हायला हवा होता त्यातला एक टक्काही विकासाची कामं झाली नसल्यामुळं आज गावच्या विकासाचा एक डोक्यामध्ये विशिष्ट असा अजेंडा ठेवून मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा खूप वाईट वाटतं आहे की संस्थानकालीन गाव असून सुद्धा आजपर्यंत या गावाला स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठा गटातटाच्या राजकारणामुळे, जातीपातीच्या राजकारणामुळे होऊ शकलेलं नाहीये. आज आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी पाठपुरावा करायला पाहिजे होता तो केला गेलेला नाहीये. सुदैवानं म्हणा की दोन हजार पंधरामध्ये मला जे नगराध्यक्षपद मिळालेलं होतं त्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये तेरा कोटी पंच्याऐंशी लाखाची पाणी पुरवठ्याची स्कीम सगळ्यांच्याच सहकार्यानं मंजूर करून आणलेली होती. ती आतापर्यंत अद्ययावतरित्या होऊन स्वच्छ शुद्ध पाणी पुरवठा गावाला व्हायला हवा होता, पण का झाला नाही हा प्रश्न जनतेनंच त्यांना विचारावा. आता जर जनतेनं मला पुन्हा संधी दिली तर you I D F ही एक शासनाची जी योजना आहे या योजनेअंतर्गत पुन्हा एकदा शिरोळ तालुक्याचे लाडके आणि कर्तव्यदक्ष कार्यतत्पर आमदार आदरणीय यड्रावकर साहेब यांच्या माध्यमातून मी पाठपुरावा करून यड्रावकर साहेबांच्या पाठीमागे लागून साहेबांच्या माध्यमातून ही पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून प्रत्यक्षात गावामध्ये ती राबवली जाणार आहे, पूर्णत्वास आणली जाणार आहे, याच्यावरती जनतेनं विश्वास ठेवावा. यड्रावकर साहेबांनी आतापर्यंत आमदार झाल्यानंतर गावामध्ये प्रचंड निधी आणलेला आहे आणि परत एकदा आदरणीय यड्रावकर साहेबांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीला जनतेनं संधी द्यावीच आणि त्या माध्यमातून प्रचंड पद्धतीचा विकास आम्ही गावामध्ये करणार आहोत.
सरकारी दवाखान्याचा निलंबित पडलेला प्रश्न आहे तो मला पूर्णत्वाला न्यायचा आहे की आज सरकारी दवा दवाखान्याची अवस्था आपण पाहतो आहोत, सर्वसामान्य जनतेला आज कमीत कमी दरामध्ये त्या ठिकाणी उपचार होत असतात, मात्र आज सरकारी दवाखान्याची अवस्था जनता पाहते आहे, त्याचा अद्ययावत मला साहेबांच्या माध्यमातून करायचा आहे. त्याचबरोबर भुयारी गटारींचा प्रश्न असेल किंवा लोकांचं अतिक्रमण आहे, त्यांना ते कायमस्वरूपी करून द्यायचं आहे, त्यांचं जे प्रॉपर्टी कार्ड असेल त्यानंतरच्या गोष्टी आहेत, पण जे अतिक्रमणाचा प्रश्न आहे तो मला जनतेचा पूर्णपणे मिटवायचा आहे, तो कौल मला जनतेच्या बाजूने द्यायचा आहे आणि त्यासाठी सुद्धा शासन दरबारी जितके प्रयत्न करता येतील ते करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. आज गल्लीबोळातून फिरत असताना गटारींचा प्रश्न येत आहे, रस्त्यांचा प्रश्न येत आहे, काही ठिकाणी विजेचे दिवे नाही आहेत, अशा असंख्य समस्या आहेत. खरं तर गेल्या चाळीस वर्षामध्ये गावचा जितका विकास व्हायला हवा होता, करायला पाहिजे होता, ज्यांच्या मनामध्ये खरोखर सामाजिक बांधिलकी आहे अशांनी हा विकास केलाच असता, पण फक्त आणि फक्त राजकारण करायचं, निवडून यायचं आणि पुन्हा पाच वर्ष जनतेकडे ढुंकूनही बघायचं नाही, अशा पद्धतीचे विचार असणारी माणसं आहेत. काही नेते येते आहेत, सांगत आहेत की आम्ही करतो करतो, मग मागील पाच वर्षामध्ये तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही का ह्या गोष्टी केलेल्या नाहीयेत? आता पुन्हा कृपा करून जनतेची दिशाभूल करू नका. संपूर्णपणे जनता राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी आहे. जनतेला आता समजलेलं आहे की विकास कोणत्या माध्यमातून होणार आहे, सत्तावरती कोणाची आहे आणि कोणाच्या माध्यमातून विकास निधी गावापर्यंत येणार आहे हे आता जनतेला समजलेलं आहे आणि त्यामुळे कृपा करून कुणीही जनतेची दिशाभूल करू नये. आणि जनतेलाही मला आवाहन करायचं आहे की खरोखर आपण सर्वांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. यावेळेला फक्त आणि फक्त तुम्ही उमेदवार नगराध्यक्ष पदाचे निव ह्याचे उमेदवार आमचे
आमचे नगरसेवक वीस उमेदवार.
यावेळी फक्त जनतेनं सर्वच्या सर्व नगरसेवक उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्याकडे बघावं. खरोखर या लोकांनी समाजसेवा केलेली आहे आणि समाजसेवेच्या माध्यमातून हे राजकारणामध्ये आलेले आहेत. त्यांचा काहीतरी स्वतःचा एक प्लस पॉइंट आहे की जनतेमध्ये ते स्वतः तळागाळापर्यंत जाऊन काम केलेले आहेत. आमच्या माध्यमातून आता आम्ही स्वतःचं गुणगान गायला नकोच आहे, जनतेला माहीत आहे आम्ही फक्त आणि फक्त समाजसेवा केलेली आहे आणि समाजसेवेच्या माध्यमातून मग दोन हजार महा दोन हजार एकोणीसचा पाचचा महापूर असेल, कोरोनाचा काळ असेल, या असंख्य गोष्टींमध्ये आम्ही जनतेच्या अगदी घराघरापर्यंत जाऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. शासनाच्या योजना जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे, महिलांसाठीच्या योजना असतील, सगळ्या गोष्टी आम्ही आजपर्यंत जनतेसाठी केल्या आहेत. त्यामुळे आता जनतेनं खरोखर ही जी तरुण पिढी आहे या तरुण पिढीनं आम्हाला यड्रावकर साहेबांच्या या राजर्षी शाहू विकास आघाडीला उचलून धरलेलं आहे आणि निश्चितपणे मी जनतेला सांगू इच्छिते की आपण राजर्षी शाहू विकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे राहा. आपल्या सर्वांचा विजय निश्चित आहे. आपलं लाख मोलाचं अनमोल मत आपण राजर्षी शाहू विकास आघाडीला द्यावं.
नगराध्यक्ष पदासाठी जर मला विचारत असाल तर मी सांगेन की माझ्या कर्तृत्वावरती आणि नेतृत्वावरती आपण विश्वास ठेवावा आणि निश्चितपणे यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून, राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या शहराचा पूर्णपणे कायापालट करेल असं मी म्हणणार नाही, पण निश्चितपणे विकासाला एक गती देण्याचा प्रयत्न मात्र मी नक्की करेन. म्हणून आपण सर्वांनी येत्या दोन तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून राजर्षी शाहू विकास आघाडीला प्रचंड बहुमतांनी विजयी करावी करावं अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. धन्यवाद.